राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त ज्ञानोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. या कार्यक्रमाला माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक दिग्गजांनी उपस्थिती लावली. भुजबळ यांनी यंदा वाढदिवस फुले आणि भेटवस्तूंऐवजी ज्ञानाच्या भेटीनं साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला राज्यभरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला. हजारो पुस्तकांच्या भेटीमुळे ए वाढदिवस एक ज्ञानोत्सव ठरला. या पुस्तकांचा संग्रह जिल्ह्यातील वाचनालयांना देण्यात येणार असून ग्रामीण भागातील तरुणाई व विद्यार्थ्यांसाठी वर्गासाठी ज्ञानाचे नवे दरवाजे उघडतील. कार्यक्रमाला आमदार दिलीप बनकर, पंकज भुजबळ, माजी खासदार समीर भुजबळ तसेच मराठा विद्या प्रसारक समाजाचे ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठीही मदत सुपूर्द करण्यात आली. भुजबळ यांच्या या उपक्रमातून वाचन संस्कृतीचा प्रचार आणि समाजाला प्रेरणा देण्याचा संदेश दिला गेलाय. ज्ञानाच्या या भेटीमुळे लोकनायकाचा वाढदिवस खऱ्या अर्थानं सुफळ ठरलाय.